नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. ह.भ.प. संभाजी तांदवाडे, राहणार आरग, तालुका मिरज यांची 16/4/2025 रोजी श्री गुरु देहूकर महाराज फड परंपरा पंढरपूरचे चोपदार म्हणून नियुक्ती करण्यात आली. जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे 10वे वंशज श्री गुरु संजय महाराज देहूकर व 11वे वंशज श्री गुरु चैतन्य महाराज देहूकर यांच्या हस्ते सत्कार समारंभ पंढरपूर येथे पार पडला. संभाजी तांदळवाडे हे गेले 20 वर्षे श्री विठ्ठल मंदिर आरग येथे आपल्या श्रद्धानी मनाने तिथे नित्य सेवा करत आहेत. संभाजी तांदळवाडे हे लहान मोठे व युवांना मार्गदर्शन करून वारकरी संप्रदायाच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न कायम करत असतात. ते युवांना व्यसनापासून दूर राहण्याचा संदेश देत असतात. आज त्यांच्या नेतृत्वात युवा वर्ग तुळशीची माळ घालून मंदिरात सेवा करत आहेत. आज त्यांना वयाच्या 60व्या वर्षी चोपदार म्हणून हे पद देण्यात आले.
वळ पहावेना जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा.